विज्ञान म्हणजे विवेकाने जगण्याची कृती, तंत्रज्ञान म्हणजे जगावर नियंत्रण करण्याची कृती. विज्ञान असते निसर्गनिर्मित, तंत्रज्ञान मात्र मानवनिर्मित. विज्ञानाचा शेवट होतो तंत्रज्ञानात, तंत्रज्ञानाचा शेवट होतो मानवी मनात. म्हणूनच विज्ञान नाही शाप नाही वरदान, तंत्रज्ञान मात्र शापही आणि वरदानही. विज्ञान दाखवते नेहमी प्रगतीची वाट, तंत्रज्ञान मात्र धरते कधी कधी अधोगतीची वाट. विज्ञानाचे असे हे दुधारी शस्त्र, तंत्रज्ञानाचे मात्र कधी कधी होते अस्त्र. विज्ञान उजळते निसर्गाच्या दशदिशा, मानवी मनच ठरवते तंत्रज्ञानाच्या दिशा. विज्ञानाच्या पोटी तंत्रज्ञाने जन्मती, तंत्रज्ञानाचे सुकाणू मात्र मानवाच्याच हाती. म्हणून समस्त मानवा प्रार्थितो जगदीशा, मानवाच्याच उद्धारा निवडा योग्य दिशा. धन्यवाद.